नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, सध्या राज्याच्या राजकारणामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे आणि याच अनुषंगाने आता प्रत्येक पक्ष आपल्या मजबूत करण्यासाठी आपल्या आपल्या तयारीने या ठिकाणी राज्याच्या राजकारणाच्या मैदानात उतरत आहे आणि याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी देखील आपला पक्ष मजबूत करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहे. आणि उद्धव ठाकरे कमजोर होत असताना असं दिसत असतानाच आता उद्धव ठाकरेंची शिवसेनेची ताकद या ठिकाणी पुन्हा एकदा वाढली आहे. शिंदे गटाला मोठा धक्का देत उद्धव ठाकरेंनी एक मोठा पक्षप्रवेश शिवसेनेत करून घेतला आहे. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन राजकीय घडामोडी व ताज्या बातम्या आपल्याला या चॅनलवर बघायला मिळतील. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. शिंदे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. अनेक पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश मातोश्रीवरती झालेला आहे. कांदिवली पूर्व प्रभाग क्रमांक 28मधील हनुमाननगर येथील शिंदे गटाच्या महिला शाखा संघटक अश्विनी पवार, उपशाखा प्रमुख भरत पाटील, उपशाखा प्रमुख विनोद गुजर, उपशाखा प्रमुख विजय यादव आणि उपशाखा प्रमुख गणेश खंदारे, उपशाखा प्रमुख महेश शर्मा, सुधाकर पाटील यांनी आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले आहे. यावेळी विभाग प्रमुख संतोष राणे, उपविभाग प्रमुख प्रशांत कोकणे तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक या पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे आता उद्धव ठाकरेंची महानगरपालिकेतील ताकद पुन्हा एकदा वाढल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. तर आपल्याला या संदर्भात काय वाटतं मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.